मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण Police bharti संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर Police bharti संदर्भात जो काही धक्कादायक प्रकार, सगळ्यात मोठी आत्तापर्यंतची अपडेट समोर आलेली आहे, तर तीच डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे मुंबईच्या ग्राउंड बाबतीत. तर मुंबईच्या ग्राउंड संदर्भात काय अपडेट आलेली आहे, त्याच्यानंतर मुंबईचा कट ऑफ कधीपर्यंत लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे समोरची Police bharti कधी होणार आहे, सगळं काही मित्रांनो तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. का यामध्येही फेक अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे का, ते सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. 2 ते 3 अपडेट तुम्हाला याच व्हिडिओच्या आत पाहायला भेटणार आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, Police bharti संदर्भात एक सगळ्यात मोठी अपडेट आणि धक्कादायक अपडेटच आहे मित्रांनो ही. तर मुंबईच्या ग्राउंडची परिस्थितीबाबत काय परिस्थिती खराब आहे किंवा चांगली आहे ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्याच्या अगोदर बघा, भरपूर उमेदवार कट ऑफ विचारताय की सर माझी कॅटेगरी ही आहे, माझी कॅटेगरी ती आहे, माझ्या कॅटेगरीसाठी कट ऑफ किती लागेल आणि कट ऑफ कधीपर्यंत लागेल, मग मी पेपरमध्ये किती मार्क घेऊ, मला ग्राउंडमध्ये किती पाहिजे. तर जी काही अपडेट आलेली महत्त्वाची, आता भरपूर पुरुष आणि महिला कट ऑफ विचारताय. तर बघा, जो काही कट ऑफ आहे, आता मी तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीनुसार ट्युटोरियल व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आता कट ऑफ किती लागेल याच्यापेक्षा तुम्हाला जास्तीत जास्त काय करायचं आहे की मी जास्तीत जास्त केवढे मार्क घेऊ शकतो. अगोदरच ग्राउंडची परिस्थिती खराब आहे, कारण बघा धक्कादायक प्रकार म्हणजे काय आहे की पावसाळ्यामध्ये आता बघा इलेक्शन संदर्भात एक लेटर आलेलं होतं की इलेक्शन जे काही आहे तर तुमचं ते कधी होणार आहे विधानसभेचं. तर बघा, विधानसभेचं इलेक्शन पावसाळ्यामुळं आता होऊ शकत नाही आहे, परंतु पोलीस भरतीचं ग्राउंड भर पावसात होऊ शकतं, विद्यार्थी पळू शकतात, विद्यार्थ्यांना काहीच फरक पडत नाही. तर सांगण्याचा प्रकार काय आहे की तुम्हाला कट ऑफ किती लागेल काय लागेल याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे मला जास्तीत जास्त ग्राउंडमध्ये मार्क किती घ्यायचे, मी जास्तीत जास्त मार्क घेऊ शकतो किंवा घेऊ शकते. तुम्हाला जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तो पेपर असो किंवा लेखी पेपर असो किंवा ग्राउंड असो, हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि कट ऑफ मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागेल म्हणून, तर एवढं लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे मुंबईला बघा जवळपास 2.75 लाख महिला उमेदवारांनी अर्ज केलेला आहे, 2.75 लाख. तर ही सगळ्यात मोठी बातमी आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की कॉम्पिटिशन किती प्रचंड प्रमाणात आहे. 2.75 लाख महिलांनी या ठिकाणी मुंबईला अर्ज केलेला आहे आणि त्यांचं ग्राउंड होत आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय आहे की या कारणामुळेच महाराष्ट्रामध्ये तमाम या ठिकाणी म्हणजे भरपूर बेरोजगारी लाभलेली आहे, त्याच्यामुळेच या ठिकाणी बेरोजगारी आहे. म्हणूनच समोरची जी काही भरती आहे तर ती जवळपास या ठिकाणी डिसेंबरमध्ये पुन्हा घेण्याबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे की डिसेंबरमध्ये पुन्हा Police bharti राज्यात 7,500 तर मुंबईत 1200 पदे अशा पद्धतीने मुंबईत म्हणजे मित्रांनो मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये नवीन पोलीस भरती होणार आहेत. या भरतीची प्रोसेस आता मुंबईचं जे काही आहे तर ते ग्राउंड पूर्ण होऊन जाईल, त्याच्यानंतर कारागृहाचं, त्याच्यानंतर रिझल्ट लागेल, लेखी परीक्षेसाठी विद्यार्थी पात्र होतील, त्याच्यानंतर लेखी परीक्षा होईल, त्याच्यानंतर पेपर होतील म्हणजे लेखी परीक्षा होईल, त्याच्यानंतर रिझल्ट लागेल आणि मग वापस डिसेंबरमध्ये दिवाळी संपल्यावर म्हणजे दिवाळी झाल्यावर नवीन पोलीस भरतीला सुरुवात होईल. तर सांगण्याचा मुद्दा हाच होता की इथं जास्तीत जास्त तयारी करा. नवीन भरतीमध्ये तुम्हाला वयोमर्यादा वाढून भेटेल किंवा काय ते कोणी सांगू शकत नाही. ज्या वेळेस निर्णय होईल त्यावेळेस अपडेट तुम्हाला मी तशी देणार आहे. तर सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. कट ऑफ तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि याच भरतीमध्ये जास्तीत जास्त तयारी करा. मुलं मुली कॉम्पिटिशन जास्त असले तर इथं जास्त तयारी करा, कारण इथं 17,000 जागा आहे आणि समोरच्या भरतीमध्ये 7.5 आहे. आता तुम्हाला विचार करायचा आहे की तुम्ही कुठं लागू शकतात. तर यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, जास्तीत जास्त तयारी करा. तुम्हाला शुभेच्छा आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. ग्राउंडची परिस्थिती खराब असली काही असली तरी जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. समोरचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.